मी धोंडप्पा नंदे. आज खूप आनंद होतोय. काल आपण सर्वांनी बघितलं असेल, अक्कलकोट तालुक्यातील आळगी गावचे सुपुत्र सुनील टाकळे यांनी उपजिल्हाधिकारी म्हणून त्यांचं निवड झालेलं आहे. महाराष्ट्रात ते एक नंबर आले ते. त्यांच्याशी बोलण्याचा आपल्याला योग आलेला आहे. त्यांना माझे मित्र सदानंद माळगे सरांनी मला घरी बोलवलं. त्यांचंच ते महाराष्ट्राने काहीतरी काम करत होते, त्यांना मिळत होतं. आणि आपल्याला मलाही आनंद वाटतोय की ते
हॅलो. अध्यक्ष म्हणून वहिनी या थोड्या वेळात.
सुनील मला आधीपासून ओळखतात, त्याचाही मला आनंद झाला.
हो हो आले ते आता एक पंधरा वीस मिनिटांनी या मग.
ते अनेक वर्षापासून मला फेसबुकला फॉलो करतात आणि त्यांच्याशी गप्पा मारताना बोलताना खूप आवडलं. आणि दुसरी गोष्ट, ते आपल्याच अक्कलकोट तालुक्यात गोळसगाव येथे त्यांनी पोस्ट खात्यामध्ये एक एक वर्षभर काम केले त्यांनी. आणि अशा अनेक तळागाळातला माणूस आहे. कालपासून त्यांचा सत्कार होतोय आणि त्यांना बघून मलाही आनंद होतोय. इतकं साधा आणि इतकं नम्र माणूस आपण बघतोय. आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार सुनीलजी, तुमचं पहिल्यांदा कौतुक आणि अभिनंदन.
नमस्ते.
तुमचं थोडंसं थोडक्यात माहिती द्या. आपण हे म्हणजे जिल्हा परिषद शाळापासून ते हे एम पी एस सीचं परीक्षा पास, थोडक्यात आम्हाला थोडं सांगा काय.
नमस्ते, मी सुनील टाकळे आहे सर माझं नाव. मी अक्कलकोट तालुक्यातील आळगे या गावचा रहिवासी आहे.
हां हां
गाव एकदम कर्नाटकच्या बॉर्डरवरती दक्षिणेला आहे आणि वागदरीचा जो गट आहे तो उत्तरेला आहे. म्हणजे मी जिल्हा परिषद शाळेमधून माझं प्राथमिक एज्युकेशन झालं. नंतर गावातीलच हायस्कूलमधून मी दहावीचं शिक्षण घेतलं. सुरुवातीपासूनच शिक्षकांचं मार्गदर्शन आणि आईवडिलांचं मार्गदर्शन, मित्र परिवार, त्यामुळे थोडंसं बेसिक स्ट्रॉंग होता. नंतर अकरावी बारावीचं एज्युकेशन मी वालचंद महाविद्यालय सोलापूर येथून पूर्ण केलं आहे. डिग्रीसाठी बी एस सी ॲग्रीसाठी ट्राय केला, पण योगायोगानं मला त्यात ॲडमिशन नाही घेता आलं. पण एका आमच्या सरांमुळे माझं ॲडमिशन मॉडर्न महाविद्यालयात बी एस सी केमिस्ट्रीसाठी ॲडमिशन घेतलं मी. सरांना मी तेव्हा शब्द दिला होता की सर मी काहीतरी करून दाखवेन तुम्हाला. आज मला खरंच आनंद होतोय. मी सरांना जेव्हा भेटलो मी खरंच खूप भावूक झालतो की मी माझा शब्द पाळला होता. माझी निवड कालच्या काल लागलेल्या एका रिझल्टमध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा परीक्षा दोन हजार बावीसमध्ये माझी आठव्या क्रमांकानं मला माझी मी उत्तीर्ण झालो. तर मला म जी मला हवी होती ती पोस्ट मला मिळेल अशी आशा आहे. आणि हा यश हा माझा ॲक्च्युली व व्यक्तिगत यश आहे, पण मला वाटतो या यशातून आपल्या तालुक्यातील जो एक म्हणजे खूपच मागास भाग समजला जातो अक्कलकोट, त्यातल्या त्यात सोलापूरमध्ये. सोलापूर म्हटलं की स्पर्धा परीक्षेत एक डंका असतो चालवेस, म्हणजे माढा, करमाळा, बार्शी, मोहोळ या तालुक्याचे खूप विद्यार्थी वारंवार प्रथम, द्वितीय, तृतीय, हा सर फक्त अक्कलकोट, हा त्यातल्या त्यात दक्षिण सोलापूरमधून पण काही रिझल्ट्स येत होते.
अक्कलकोटचे नव्हते तुम्हाला, अक्कलकोटचे तुम्हाला वाटत होतं अक्कलकोटचे पण माणूस मुलं असावं होत होते.
साधारणपणे चार पाच वर्षापासून तयारी करत होतो. आमचे मित्र पण सोबतच तयारी करतात. तर तेव्हापासून असं वाटायचं की बाबा आपण टॉप टेनमध्ये यायला पाहिजे, अक्कलकोटचं नाव असं यायला पाहिजे की बाबा ते पण पोरं असतात. आणि मला एकच अशी आशा आहे की या माझ्या एका छोट्याशा यशाने आपल्या तालुक्यातील तरुणांचं शिक्षणाकडे ओढा वाढला वाढला पाहिजे. आपल्या तरुणांनी जास्तीत जास्त शिक्षण घेतलं पाहिजे, जास्तीत जास्त क्षेत्रांमध्ये काम करण्यासाठी धडपड केली पाहिजे, अशी माझी एकच इच्छा आहे. धन्यवाद.
अजून एक, तुम्हाला सांगायला मला आवडेल, कुठलंही क्लास न लावता स्वतःच्या हिमतीनं, जिद्दीनं स्वतः अभ्यास करून, अतिशय प्रामाणिकपणे करून आणि चालू घडामोडीचा अभ्यास करून त्यांनी कुठलाही क्लास लावला नाही तरी सुद्धा महाराष्ट्रात आठवा क्रमांक केलेला आहे.
येस
ह्याबद्दल विचारायचं मला, तुम्ही कुठलाही क्लास लावला नाही, काय लावला नाही, म्हणजे तुमचा अभ्यासाचा नेमका कसं शेड्युलिंग होता, कसं करायचे तुम्ही, ते थोडक्यात सांगा मला.
येस सर, म्हणजे स्पर्धा परीक्षा म्हटलं की काही लोकांना असं वाटतं की क्लासेसची गरज आहे. माझं म्हणणं असं होतं सर, ज्यांचं थोडंसं बेसिक चांगलं आहे त्यांना जास्ती काय म्हणजे क्लासेसचं म्हणा किंवा कशाचंही गरज पडत नाही. आजकाल आपल्याकडे ऑनलाईन मटेरियल खूप अवेलेबल आहे, यूट्यूब आहे, माहितीचा भंडार आहे आपल्याकडे, इंटरनेट आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला जास्त फायदा हो.
मला माझे मित्रच एवढे चांगले भेटले होते की त्यांच्या गायडन्समध्ये म्हणा किंवा माझे शिक्षक इतर म्हणजे, आणि बेसिक स्ट्रॉंग असल्यामुळं मला मी जे वाचत होतो ते समजत होतं. मला म्हणजे मला असं वाटतं की बाबा बेसिकवरती जास्ती काम करणं गरजेचं आहे, कारण कुठलेही क्लासवाले बेस वीक असेल तरच आपल्याला क्लासेसची गरज पडतो. स्पर्धा परीक्षा म्हणजे काय, बेस स्ट्रॉंग पाहिजे, बाकी काय आपण यस पाया चांगला पाहिजे.
बेस्ट पाया आपला चांगला पाहिजे,
एखादा सब्जेक्ट वीक असेल तर एखादा काहीतरी म्हणजे ऑनलाईन मटेरियल किंवा घेऊ शकतो आपण, वापरू शकतो, वापरायला म्हणजे अवेलेबल आहे मार्केटमध्ये. पण उगाच क्लास क्लास क्लासच्या नादी लागण्यापेक्षा स्वतःचा अभ्यास वाढवणे हा एकमेव पर्याय आहे स्पर्धा परीक्षेसाठी असं मला वाटतं.
स्वतःच्या आत्मविश्वास चांगला पर्याय. क्या बात, क्या बात. खूप खूप भारी बोलले त्याने. आणि ज्यांच्यामुळं हे इथं आले, यांच्यात बघा का एखाद्या व्यक्तीमध्ये गुण असतात, त्यांना पाठिंबा देणं, त्यांना पुश करणं पण फार महत्त्वाचं असतो. त्याचंच एक छोटंसं काम त्यांनी त्यांच्याच गावचे त्यांचे सर म्हणून आपले सदानंद माळगे सरांनी त्यांना मार्गदर्शन केलं. त्यांना विचारूया, तुम्हाला काय तुम्ही ह्याच्यात हेरलं होतं यांच्यामध्ये, बाबा ह्याला मार्गदर्शन केलं तुम्ही?
मला एवढंच वाटलं होतं की हा मुलगा हुशार आहे, ह्या मुलगाला पुढील शिक्षण मिळावं म्हणून त्याला मी फेसबुकवरून बोलताना त्याच्याशी बोललो होतो, तुला कुठं कमी पडलं तर माझ्याकडे ये, मी जेवढं होईल माझ्याकडं मदत करेल. मग तो पुण्यात आला, मग मी मॉडर्न कॉलेजला प्राचार्यांना भेटलो. नंतर त्यांच्याकडे जागा फुल झाल्या होत्या, त्याच्यातनं त्यांनी एक ॲडमिशन उद्या कॅन्सल होणार आहे तर तुम्हाला मी देतो असे शब्द दिला होता त्यांनी. दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी बोलवलं आणि त्याची ॲडमिशन केली आणि ते पण अनुदानितमध्ये केली त्यांनी.
बर, या
अठ्ठावीसशे रुपये काहीतरी फी घेतला त्यांनी अनुदानित.
दोन हजार रुपये घेतले.
हां, अनुदानितला ॲडमिशन झाला त्याचा. आणि त्यानंतर मी सतत त्याला विचारत गेलो, बाबा तुझं काय चाललंय, परत तुझा अभ्यास करतोय का काय करतो. त्यानंतर मी एकदा गावाला गेलो, तो हा गावाला आला होता आणि त्याला नुकतीच पोस्टामध्ये नोकरी मिळाली होती आणि घोळसगावला पोस्टिंग होता. त्याला मला विचारला की सर काय करू? म्हटलं तुझ्या <clears throat> पहिल्यांदा तुला गव्हर्नमेंटची नोकरी मिळाली, तर घरची परिस्थिती पण हालाकीची आहे, पैशाचे वगैरे जे काय असेल ते थोडंसं हालाकीची परिस्थिती आहे, तर तू जॉईन हो आणि जॉईन झाल्यानंतर काम करता करता पण तू अभ्यास करू शकतो.
बरोबर,
म्हणजे पूर्ण वेळ अभ्यास करण्यापेक्षा काम करता करता अभ्यास कर, त्याच्यातनं जे होईल ते आपण नंतर बघू. जेव्हा तुला परीक्षा जवळ येतील त्यानंतर दोन महिने तू रजेवर जाऊन पुन्हा अभ्यास करू शकतो. ते करता करता तो आज आपल्या त- अं, गावातून शिकून मोठा झाला, आज मोठा साहेब झालाय तो, म्हणजे उपजिल्हाधिकारी झालेला आहे तो.
क्या बात. नाही, त्याच्यात त्या त्याच्यामध्ये तुमचंही खूप मोठ मोलाचा वाटा आहे, तुमचंही अभिनंदन. कारण पुण्या मुंबईमध्ये लोक येतात आणि काय ना त्यांना काय माहिती नसतो. ते बोलताना म्हणाले ह्यांचंही मार्गदर्शन लागलेलं आहे, ह्यांचंही खूप मोलाचा वाटा आहे. आणि ह्यांच्या अजूनही व्यक्ती असं आहे, ह्यांच्याबरोबर ते क- शिकायला होते पुण्यामध्ये, एकत्र अभ्यास करायचे, काही कारणामुळे त्यांचं सुटलेलं आहे. मग त्यांच्याशी बोललो, तुम्हाला वाटलं होतं का तुम्ही अभ्या- एकत्र अभ्यास करायचा की बाबा सुनील अ, एका दिवशी एम पी एस सी पार करेल आणि राज्यामध्ये आठवा नंबर येईल म्हणून वाटलं तुम्हाला?
नमस्कार, मी राम कोळी. स्टार्टिंग करताना दोघांनी लगभग सुरू एकदा एकदमच चालू केलं. तो दोन चार गोष्टी मला सांगायच्या याच्यातले, म्हणजे त्यावेळेस सुरुवात करताना अभ्यास आम्हाला बेसिक माहीत नव्हता, त्यांनी त्यांनी सांगायचा, मला सांगायचा, मित्राकडून तो चॅलेंज करून घ्यायचा, तो एक झाला. दुसरा, सदाशिव पेठेत जेव्हा आम्ही आलो राहायला, एकतर परिस्थिती बेकार, सगळ्या पैशाची, आपले मंथली मेस असायची, मेसला रविवार सुट्टी पण झालं की त्या दिवशी सुट्टी असायची जेवायला, त्या दिवशी जेवण मग जेवण पण करताना पैसे नसायचे, तो वेगळा विषय होता.
क्या बात.
म्हणजे परिस्थिती कुठं पण नेतो माणसाला ते एक.
अनुभव
आणि कधी पण तो डिस्कस मित्रासोबत सगळ्यांना रिस्पेक्ट करायचा, सगळ्यांना सर सर सर. अजून पण आज त्या पोस्ट भेटले, मित्रासोबत कसं बोलतो म्हणजे रिस्पेक्ट, त्याचा आदर ते हां.
सहकार्य करायचे, आपला आदर आहे,
तो म्हणत त्यावेळेस आम्ही अजून एक म्हणत होतो, ज्यावेळेस तिथे रिझल्ट लागायचे आम्ही असं अभ्यास करताना, त्यावेळेस अक अक्कलकोट तालुक्याचे कुणाच नसायचे, एक एक हे वाटायचं आपल्याला, हा आपला माणूस काहीतरी केला, म्हणजे आम्ही पण एकदा गुलाल उडवू सदाशिव पेठेत, एक हे होते.
आपलं माणूस तिथं पाहिजे, उडवूया. हा हा
आणि मला आता अभिमान वाटतो की सोबत बसून माझा मित्र म्हणून तो हा गुलाल हे केला, एक गर्व आहे माझ्या मित्रा हां हां गर्व आहे मित्रासून, म्हणजे सोबत बसलोय म्हणजे एवढंच.
उधळलेला आहे गुलाल, शेवटी उधळला कोणी का उधळला, तुमचा आनंद आहे. क्या बात.
त्यांनी
सर, मला
खूप खूप
अजून एक.
अजून एक गोष्ट बोलायचं आहे.
खूप खूप भारी बोलले त्याने. हा बोला.
हा यश माझा व्यक्तिगत नसून हा सर्वांचा यश आहे. हे एस्पेशली माझ्या फॅमिलीचं यश आहे, हे माझ्या मित्रपरिवाराचं यश आहे, हे माझ्या शिक्षकांचं यश आहे, हे माझ्या पूर्ण माझ्या तालुक्यातील माझ्या जिल्ह्यातील लोकांचे यश आहे असं मला म्हणायचं आहे.
खरं आहे.
धन्यवाद.
अ, बघा मित्रांनो, अक्कलकोट तालुक्यातला एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आज उपजिल्हाधिकारी म्हणून पद स्वीकारलेला आहे, महाराष्ट्रात आठवा नंबर आणलेला आहे. हे अक्कलकोट तालुक्यातील, सोलापूर जिल्ह्यातील सर्व तरुणांना एक आदर्श आहे. तुम्ही हरू नका, प्रयत्न करत राहते. म्हणल्यासारखं बेसिक चांगलं पाहिजे माणसाने. आणि शाळा कुठल्या श- शाळा शिकतो आपण ते महत्त्वाचं नाही, अभ्यास खूप महत्त्वाचा आहे आणि परिस्थिती जाणीव खूप महत्त्वाचं आहे. आपण कुठून आलोय, काय करायचं. अनेक लोक पुण्या मुंबईमध्ये येतात, सर मा- सरांशी बोलता बोलता म्हणाले, अनेक लोक येतात इथं अभ्यास करायला, खूप भरकटले जातात. खूप कमी मु- मुलं असे असतात की ते त्यांना माहिती असतो. ते बोलता बोलता म्हणाले चहाचे बिस्किट पाण्यामध्ये किंवा किती अनुभव असतो त्यांना, किती भारी वाटलं बाबा इथं ह्या एरियामध्ये आपला गावचा माणूस गुलाल उधळला पाहिजे. शेवटी उधळला गुलाल. बघा ना, एक, एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस, त्यांचे आई वडील आजही ग्रामीण भागामध्ये मोलमजुरी करतात. अशा अशा आई वडिलांचा मुलगा आज तालुक्यातलं नाव मोठं केलेलं आहे. अक्कलकोट तालुक्यातलं ते इतकं नाव मोठं केलं, खूप खूप त्यांना शुभेच्छा. अजून त्यांनी चांगलं तयारी करावं, I S I व्हावं ही मनापासून शुभेच्छा. तुम्ही खरंच आजच्या तरुणाला तुम्ही आयकॉन आहात. मलाही खूप आनंद झाला की बाबा त्यांना बोलून आता एक दहा पैसे भेटला असेल, त्यांनी इतकं छान पद्धतीने सांगितलेलं आहे. आपण पुन्हा त्या शुभेच्छा देऊया. धन्यवाद.